तर प्रेक्षकांनो, आज छोट्या बयोमध्ये आपण बघणार आहोत की बयोला फसवण्याचा पूर्णपणे प्लॅन सुरू झाला आहे दुष्यंत सरांचा. पहाटे पहाटे बयो आली आहे दवाखान्यामध्ये आणि पप्प्यादादा एकटाच आहे आणि झाडझूड करतोय. तर आता इकडे दुष्यंत सर आणि पोटे सर त्या माणसाची वाट बघताय आणि त्या माणसाला उशीर झालाय म्हणून ते दोघंही वैतागलेत. आता तो माणूस आलाय त्याच्या आईला घेऊन आणि आता पोटे सर आधी तर त्याला ओरडतात की उशीर का झाला आणि मग सांगतात की जा आता तिथे आणि व्यवस्थित जसं ठरलंय तसं बोल आणि जा त्या तुझ्या आईला आण आधी. आता त्याने एक ब्लॉगर पण बोलवला आहे पोटे सरांनी. आता तो ब्लॉगर बयोचा सगळा व्हिडिओ शूट करणार आहे आणि दुष्यंत सर त्याला इन्स्ट्रक्शन देतात की सगळं बारकाईने अगदी व्यवस्थित शूट झालं पाहिजे. तो ब्लॉगर म्हणतो की हो हो, काहीच काळजी करू नका तुम्ही, अगदी व्यवस्थित शूट करेल मी. आता तो बयोकडे आलाय, म्हणजे आधी या ब्लॉगरला पाठवलंय त्यांनी आणि तो बयोला रिक्वेस्ट करतोय की मी एक ब्लॉगर आहे आणि मला तुमच्या हॉस्पिटलमध्ये शूट करू द्याल का, म्हणजे तुमचीही जाहिरात होईल आणि माझाही एखादा ब्लॉग होऊन जाईल. बयो त्याला म्हणते कालच एक जण आलं होतं शूट करायला, आता राहू द्या ना दादा, नंतर कधीतरी या. आता ते पप्प्या दादामध्ये बोलतो आणि म्हणतो अगं असं काय करतेस बयो, अगं आपल्या हॉस्पिटलची जाहिरात होईल ना आणि मग मी पण दिसेल त्याच्यामध्ये आणि आमच्या गावाकडे गेल्यावर सगळे लोक मला असे टकामका टकामका बघतील आणि ती ती सावंतांची पोरगी आहे ना. आता बयो म्हणते बरं बरं बरं, राहू दे राहू दे तुझी स्टोरी, करू द्यायचं आहे का त्याला तर करू देत, माझी काही हरकत नाही आहे. थोडक्यात काय, पप्प्या दादाने कन्व्हिन्स केलं आहे बयोला ते शूटसाठी आणि आता पप्प्या दादा म्हणतो काढ रे काढ आणि मग बयोने पण त्याला परवानगी दिली आहे. आता हा ब्लॉगर आधी तर प्रस्तावना देतो त्याच्या ब्लॉगिंगमध्ये की मी आता इथे भारतीय आरोग्य केंद्रामध्ये आलो आहे, इथलं सगळं काम कसं चालतं हे मी तुम्हाला आता सगळ्यांना दाखवणार आहे. आणि आता बयोलासुद्धा इंट्रोड्यूस करून देतो. पप्प्या दादा म्हणतो या डॉक्टर सरस्वती भारती आहेत. आता तेवढ्यात तो गृहस्थ तिथे पोहोचला आहे आणि त्याच्या आईला घेऊन पोहोचला आहे आणि आता बयोला सांगतोय की त्यांना जेवण जात नाही, दिवसभर झोपूनच असतात. बयो त्यांना तपासते आणि म्हणते ह्यांना तर ॲडमिट करावं लागेल. आणि आता मध्येच पप्प्या दादा म्हणत असतो त्या ब्लॉगरला, मी दिसतोय की नाही त्याच्यामध्ये, पूर्ण दिसलो पाहिजे मी असा क्लोजअपमध्ये. आता ते म्हणतात हो दिसताय तुम्ही, पण तुम्ही तिकडे पलीकडे जाऊन उभं राहिलात तर दिसाल ना. <laughs> पप्प्या दादा म्हणतो मीच तुला परमिशन दिली आहे ना, मला नको हुशारी शिकून, नीट नीट घे माझा सगळा फोटो. तर हे गृहस्थ म्हणतात माझ्या आईला ॲडमिट करायचं आहे त्यासाठी माझ्याकडे पैसे नाही आहे. तो बयो त्यांना म्हणते मग सरकारी दवाखान्यात जा, पण ते म्हणतात नाही नाही हो, माझ्याकडे तेवढे पण पैसे नाही आहेत, तुम्ही प्लीज एखादी तुमच्याकडची गोळी द्या ना जेणेकरून माझ्या आईला बरं वाटेल. आता बयो म्हणते अहो मी असं कसं देऊ त्यांना गोळी, तुम्ही त्यांना दवाखान्यात दाखवा. आता तेवढ्यात ह्या आजीबाई म्हणतात कालच डॉक्टर आले होते, त्यांनी पण मला काही औषध दिलं नाही. पोटे सर हे सगळं लांबून बघताय. आता बयो म्हणते काय डॉक्टर आले होते, कोण डॉक्टर आले होते? आता लगेच हे गृहस्थ म्हणतात की अहो नाही, तो माझा मित्र होता बबन्या, तिला असं वाटलं डॉक्टर आहे, तिला असं वाटतं कोणी डॉक्टरच आहे आणि तिला औषध देऊन बरं करेल, खूप वय झालं आहे हो माझ्या आईचं, द्या ना तुम्ही औषध. बयो आता हुशारी करते आणि शुभमकरांना फोन करून सगळी परिस्थिती सांगते आणि विचारते काय करू बाबा. शुभमकर म्हणतात अगं तू एक काम कर, त्यांना दवाखान्यात ॲडमिट व्हायला सांग ना. बयो म्हणते मी त्यांना सांगितलं पण ते नाहीच म्हणतात, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. शुभमकर म्हणतात ठीक आहे, मग त्यांना मल्टीव्हिटॅमिन्सच्या गोळ्या दे, म्हणजे त्यांना भूकही लागेल आणि थोडी ताकद वाढेल त्यांची आणि त्याचा काही साईड इफेक्ट पण होणार नाही. बयो म्हणते ठीक आहे बाबा.
काही हरकत नाही आहे. दुष्यंत सर आणि पोटे सर लांबून बघतायत की काम सगळं व्यवस्थित होतं आहे की नाही. बयो आता मल्टीव्हिटॅमिन्सच्या काही कॅप्सूल त्यांना देते आणि आता हे सगळं या माणसाने अगदी व्यवस्थित शूट केलं आहे आणि हे सगळं शूट झालं आहे म्हणून इकडे दुष्यंत सर आणि पोटे सरांना खूप आनंद होतो आहे. पोटे सर टाळी द्या म्हणून दुष्यंत सरांच्या समोर हात करताय आणि त्यांचा पोपट झाला आहे. असो, तर आता बयो सांगते की ह्या गोळ्या द्या त्यांना आणि बरं वाटेल त्यांना, आपण शक्यतोवर दाखवून द्या त्यांना सरकारी दवाखान्यात. आजीबाई आता लवकर बऱ्या होणार हं तुम्ही. आता तो माणूस धन्यवाद देतो बयोला आणि त्याच्या आईला म्हणतो, अगं तू आता लवकर बरी होणार आहे. तर हा पेशंट गेल्यानंतर या ब्लॉगरने त्याचा व्हिडिओ समाप्त केला आहे आणि बयोला तो म्हणतो, तुमचा एखादा बाईट मिळेल का? बयो म्हणते, नको दादा, एवढं पुरेसं आहे. मग आता तो तिथून निघून जातो. तर इकडे विशाल, सौदामिनी आणि दुष्यंत केबिनमध्ये काहीतरी मीटिंग चालू आहे आणि ही सौदामिनी विशालला विचारते की कोणाकोणाचे असाइनमेंट आहेत हे आणि तुला काय वाटतं आपण कोणाकडनं गोळ्या घ्यायला हव्यात आणि कोणाच्या रिजेक्ट करायला हव्यात. मग आता या विशालने सगळ्यात पहिलं नाव तर गौतमीचं सांगितलं की ह्या गोळ्या आपण रिजेक्ट करू. सौदामिनी ठीक आहे असं म्हणते त्याला, पण आता लगेच दुष्यंत सरांना मिरच्या झोंबल्या. गौतमीचा माल रिजेक्ट करायचा म्हटल्यावर लगेच ते म्हणतात, हे तुम्ही नाही डिसाईड करू शकत, तुम्ही त्याचे खास डिपार्टमेंटमध्ये नाही आहात ना, मी आणि सौदामिनी आहोत इथे बसलेलो निर्णय घ्यायला. पण आता सौदामिनी खेकसते लिटरली त्याच्यावर आणि म्हणते, हे माझा मुलगा ठरवेल, त्याला अधिकार आहे. विशाल ज्यांना सांगेल त्यांचीच मेडिसिन आपण या दवाखान्यामध्ये एक्सेप्ट करणार आहोत. दुष्यंत तू फुकटचा माज दाखवू नकोस मला. अरे रे रे रे, डीन सरांचा अपमान केला. <laughs> पण आता दुष्यंतला राग आलाय, तोवर पोटेचा फोन आला म्हणून ते तिथून निघून गेलेत. आता सगळा राग पोटे सरांवर निघालाय, म्हणजे पोटे सरांजवळ झालंय सगळं की असं झालं तसं झालं. तो विशाल समजतो काय स्वतःला, ही सौदामिनी पुत्रप्रेमामध्ये वेडी झाली आहे. पोटे सर म्हणतात, सर हे खूपच धोक्याचं आहे. पण आता प्रेक्षकांनो, खरं तर हा सीन मला स्किप करावासा वाटत होता, पण ठीक आहे, आता काय म्हणणार, एवढे सुशिक्षित डॉक्टर असून असे प्लॅनिंग करतात हे बघणं जरा वियर्ड वाटतं. पण ठीक आहे, मालिकेला दोष देण्यात काही अर्थ नाही आहे. जगात खूप ठिकाणी असं काहीतरी चालू असेल, काही अपवाद असतातच ना. तर आता या पोटे सरांनी त्यांची आयडिया सांगितली की आपण आणखीन काहीतरी करूयात. मग आता दुष्यंत सर म्हणतात, काय बोलताय तुम्ही, उलगडून सांगा. मग पोटे सरांच्या म्हणजे पोटे सरांनी आयडिया दिली की आपण त्या आजीबाईंची अंत्ययात्रा काढू, त्यांना बेशुद्ध करू, म्हणजे हे सगळं खरं वाटेल, तो मुलगा रडेल ओरडेल आणि सांगेल की बयोनेच औषधं दिले म्हणून त्याची आई गेली. काय वाटतं तुम्हाला? म्हणजे आता हे सगळं मजा येईल ना, म्हणजे मीडियामध्ये बयोच्या नावाने सगळेजण आरडाओरड करतील. मग दुष्यंत सर तर आतापर्यंत नाही नाही म्हणत होते आणि आता म्हणतात ही चांगली आयडिया आहे, पण आपण एक काम करू, बेशुद्ध करण्यापेक्षा आपण त्या आजीबाईंना ॲनेस्थेशिया देऊ आणि पोटे हे काम तुम्ही स्वतः करायचं, रिस्क नको आपल्याला कुठल्याच कामात. म्हणजे आता ज्या मीडियाने तिला फेमस केलं तोच मीडिया आता तिला बदनाम करणार. जा आता त्या सरस्वती भारतीला जाऊन सांगा, आमच्याशी नडत होतीस ना, बघ आता त्याचे परिणाम भोग. माझा तर असा अंदाज आहे प्रेक्षकांनो की यांनी दुष्यंत सरांना पण उल्लू बनवलं असावं. मे बी त्या आजीबाईंना यांनी खरंच मारलं की काय काय की <laughs> असो, काही सांगता येत नाही बाबा. आता इकडे आरव आलाय क्लिनिकमध्ये आणि त्याला पप्प्या दादा म्हणत असतो, ओ हु हु what R.
चलो चलो, इधर मध्ये मध्ये नाही आने का, लाईन लगाने का, नो मध्ये मध्ये आईंग, लाईन से आईंग. आता बयो म्हणते, काय रे पप्या दादा तुझी इंग्लिश, इंग्रजांनी ऐकली ना तर पळून जातील. आरो पण त्याला इंग्लिशमध्येच उत्तर देतो, I have an appointment with Bayo, doctor Bayo. पण आता <laughs> त्यालाच म्हणतो, no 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 no, talk English. Bayo म्हणते, राहू दे आता, कळलं तुझं इंग्लिश. आता आरव हसायला लागतो. मग आता बयो म्हणते, बघ पप्या दादाचं कसं इंग्लिश आहे, तू पण ना पप्या दादा. आता पप्या दादा म्हणतो, अरे मी फार भारी इंग्लिश बोलतो, तुला माहिती नाही आहे बयो. बयो म्हणते, ते काय नाही, आता तू दहावीच्या परीक्षेला बसायचंच पप्या दादा. पप्या दादा म्हणतो, ए बाई काय बोलतेस तू, अगं मी दहावीची परीक्षा नापास झाल्यापासून पुस्तकंसुद्धा हातात नाही घेतले कधी. अगं ती पुस्तकं पाहिली की माझे डोळे गरागरा फिरतात ग बयो, मला दहावीची परीक्षा बिरीक्षा नको द्यायला लावू, काही पण सांगतेस तू मला, जसं काही उद्या म्हणशील पाचव्या मजल्याहून उडी मार. बयो म्हणते, तुला काय मी एवढी निर्दयी वाटले, तू दहावीची परीक्षा द्यायची म्हणजे द्यायची, काही अक्षरं फिरणार नाही तुझ्या डोळ्यापुढे, नाहीतर तू ही नोकरी नाही करायची. आता हा पप्या दादा म्हणतो, बयो हे जरा जास्ती झालं ना तुझं, तुझा भाऊ आहे ना मी. बयो म्हणते, म्हणूनच सांगते दहावीची परीक्षा द्यायची नाही तर इथून आता निघून जायचं. पप्या दादाला बिचारायला संकटच आलं आहे, पण छान कल्पना आहे बयोची, त्याने परीक्षा दिली तर त्याचं कल्याणच होईल ना. बयोने खूप छान आयडिया दिली आहे. असो, पण आता ह्यांचं बोलणं सुरूच असतं. तेवढ्यात आरवला त्याच्या मोबाईलवर व्हिडिओ आला आहे, बयोचं सगळं स्कॅम त्यांनी केला आहे आता, म्हणजे त्या आजीबाईंचं अंत्ययात्रा वगैरे दाखवली आहे मोबाईलवर, आणि तो माणूस रडतोय की त्या डॉक्टरीनबाईंनी गोळ्या दिल्या म्हणूनच माझी आई गेली. आता हा व्हिडिओ बघून आरव आणि बयो मात्र घाबरलेत आणि प्रेक्षकांनो आजचा हा भाग त्यांनी इथेच पूर्ण केला आहे. खरं तर समाजामध्ये जे लोक चांगले काम करतात त्यांना अडवायला अशी बरीचशी लोकं असतात, हे त्यांचं दाखवणं काही चुकीचं नाही आहे, पण आपण कधी बघत नाही ना, त्यामुळे अतिरेक वाटतो आपल्याला. असो, तर आता सौदामिनीने सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला आणि ते खुश झालेत. आता बयो, दुष्यंत सर सगळेजण तिथे केबिनमध्ये शुभमकर आहे आणि आता दुष्यंत सरांच्या पोटातलं ओटावर आलं आहे, हिला हकलवून द्या दवाखान्यातून, मी सांगत होतो हे सगळं असंच होईल. सौदामिनीला वाईट वाटते असं सौदामिनी नाटक करून दाखवतीये. आता मात्र बयोला टेन्शन आलं आहे, पण काळजी नका करू, बयो हे सगळं सिद्ध करणार आहे आणि त्या तिथे जाऊन सगळं सोक्षमोक्ष लावणार आहे. असा होता आजचा भाग. प्रेक्षकांनो प्लीज प्लीज लाईक करायला विसरू नका आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. धन्यवाद.